अर्जुन महाराज लाड गुरुजी यांच्या 61वी निमित्त या ठिकाणी रामकृष्ण हरी नामजप आहे आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर सांगतेच्या कार्यक्रमाला हे मांडे जेवण तयार होत आहे. खरं तर मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होतं आहे. महाराष्ट्रामध्ये देखील आतापर्यंत अशी बातमी आपण पाहिली नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे मांडे जेवण तयार होतं आहे. आणि हे पाहणी करण्यासाठी गुरुजींचेच भक्त कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सूर्यभान नाना मुंडे माझ्यासोबत आहेत. पूर्ण पाहणी करतायत, आनंदाचं वातावरण आहे. काय प्रतिक्रिया?
आज या ठिकाणी जे उद्या या 8 दिवसाची सांगता होणार आहे, ज्ञानाचे भक्त आदरणीय गुरुवर्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांच्या 61वी निमित्त उद्या या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आणि त्या सांगतेमध्ये कमीत कमी 20,000 लोकांपेक्षा जास्त भाविक भक्त येणार आहेत, जे की अख्ख्या महाराष्ट्रातून जे गुरुजीवर प्रेम करणारे आहेत, गुरुजींचे जे शिष्य भक्त आहेत ते येणार आहेत. त्याच्यासाठी सबंध या परिसरातील जिल्ह्यातील या लोकांनी खूप काही कष्ट घेतलं आहे. एक महिन्यापासून याची जय तयारी चालू आहे. आम्ही वैयक्तिक सगळेजण जळगावला जाऊन येऊन हे आपल्या मराठवाड्यात, आता महाराष्ट्रातलं काही मला माहीत नाही, पण मराठवाड्यात मांडे जेवण कुठं आम्ही ऐकलेलं नाही आणि कुठं पाहिलं नाही. आम्हीसुद्धा ह्याच्या अगोदर कधी मांडे काय असते ते पाहिले नव्हते. पण ज्यावेळेस आम्ही जळगावला गेलो सर्व मिळून आम्ही, तर त्यावेळेस तिथं आम्हाला हे मांडे जेवण कसं असतंय त्यांनी आम्हाला स्वतः स्वयंपाक तयार केला आणि आम्हाला जे आम्ही गेलतो हे होळंबे दादा असतील, भाऊजी असतील, शिवाजी असतील, हे आम्ही एक 5-7 जण गेलो होतो. तिथं आम्हाला जेव्हा त्यांनी आम्हाला जेवण करून खाऊ घातलं त्यावेळेस त्याची आम्हाला स्वादिष्टपणा आणि त्याची काय असती की त्याची मेहनत काय करताना तुम्ही सुद्धा बघत असाल की ह्या जे महिला आहेत संबंध 100-150 महिला आहेत कमीत कमी. आणि हे मांडे जेवण कसं खपरावर कसं असतं, हे हे म्हणजे हे हे जे चूल आहे हे चूल नाही, ते एक आपलं खपराचे तबेला टाईप आहे असं, आणि ते करून तो बघत असता हे करायलेत. आणि त्याच्यासाठी उद्या मांडे जेवण, त्याच्याबरोबर बासुंदी, भात, आमटी, जे की आपल्या एखाद्या सणामध्ये म्हणा, महालक्ष्मीच्या सणाच्या ह्याच्यामध्ये असतो, आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो, त्या पद्धतीमध्ये एवढ्या मोठ्या सबंध भाविक भक्तांना उद्या आम्ही हे सर्वजण मेहनत करून त्यांना हे अन्नदान करून त्यांना हा महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे.
प्रत्येक जण दादा इथं आलेला भक्त वेगवेगळ्या पद्धतीने सेवा देत आहे. तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण नियोजन करता?
खरं तर आम्ही सुरुवातच म्हणजे या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही सुरुवातीपासून केलेलं आहे की बाबा एवढा मोठा महात्मा कुठल्या न अपेक्षेनं अध्यात्मामध्ये काम करणारा, ज्यांनी की आजपर्यंत 25 वर्ष झाले त्यांच्या या उपक्रमाला, की ज्यांनी रामकृष्ण हरी नामाचा जप अखंड 7 दिवसाचे सप्ताह त्यांनी पार पाडले आणि याच्यामध्ये त्यांनी आजपर्यंत ह्या वर्षामध्ये 102 सप्ताह त्यांनी पार पाडले.
म्हणजे तयारी कशी उद्याची?
उद्याची तयारी जवळपास 500 टाळकरी येतील कार्यक्रमाला शेवटच्या दिवशी आणि हरिभक्तपरायण संदीपान बुवा हाशेगावकर, जे की आज आळंदीचे वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या कालेच्या कीर्तनानं सांगता होणार आहे आणि नामदेव शास्त्री यांच्या हस्ते लाडगुरुजी यांचा सन्मान होणार आहे.
बाकी पार्किंगची वगैरे व्यवस्था कुठं केली गेली असं काही सांगता येईल? बरेच महाराष्ट्रामधून विविध कानाकोपऱ्यातून भक्त या ठिकाणी येणार.
आहे ना, पार्किंगची व्यवस्था मंडपाच्या उजव्या साईडला केलेली आहे आणि कुठलीच अडचण येणार नाही, कारण जगाच्या कल्याणा संताची विभूती देहकष्टविती परोपकार्य अशा न्यायाप्रमाणे गुरुजींनी जे आजपर्यंत गेली 25 वर्ष या महाराष्ट्रामध्ये फिरून साध्या साध्या व्यक्तींना जवळ करून त्यांना त्यांच्याकडं कुठल्याच प्रकारचा म्हणजे द्वैतभाव नाही असं असल्यामुळे आज त्यांच्यावर सुद्धा प्रेम करणारे आणि अतूट होऊन पडणारे लोक आज या ठिकाणी पूर्णपणे महाराष्ट्रातून गोळा होत आहेत.
खरं तर रामकृष्ण हरी नामजप बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिला असेल, मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्त या ठिकाणी येतात असा कधी पाहिला?
खरं तर वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची आपली ओळख आहे आणि ही खरी महाराष्ट्राची संस्कृती आहे. वारकरी संप्रदायाचे विचार, ज्ञानोबा तुकोबांचे विचार हे पुढच्या पिढीपर्यंत जाण्याची आवश्यकता असते. त्याच अनुषंगाने अर्जुन महाराज लाड गुरुजी यांनी रामकृष्ण हरी सप्ताहाची सुरुवात केली आणि आपल्या भागामध्ये खरं तर बीड जिल्ह्यामध्येच नव्हे तर मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्या रामकृष्ण हरी सप्ताहाची सुरुवात केली आणि ती बीज रोवलं, त्याचा वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. आज महाराज 61व्या वर्षामध्ये त्यांचं पदार्पण होतं, 61 आहे. खरं तर या निमित्ताने आपल्या सर्वांना ही आनंदाची गोष्ट आहे, कारण की इतका मोठा महात्मा आपल्या भागामध्ये आहे आणि त्यांनी जे विचार आपल्या सर्वांना दिलेले आहेत ही खऱ्या अर्थाने मोठी गोष्ट आहे. रामकृष्ण हरीचा हा सप्ताह अतिशय मोठ्या प्रमाणात इथं होतोय, ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे.
कुठून कुठून सगळ्या महाराष्ट्राबाहेरून काही या ठिकाणी भक्त आलेले?
सर्व महाराष्ट्रातून भक्त आले आणि महाराजांनी 25 वर्षापासून हा सप्त्याचे रामकृष्ण सप्त्याचे नियोजन केलेलं आहे आणि 25 वर्षापासून गावोगाव रामकृष्ण सप्ताह घेतलेला आहे आणि त्याच याच्यातून त्यांच्या 61 निमित्त हा इथं कार्यक्रम ठेवलेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येकजण जिकडं आपण हे भक्त पाहतायत महाराजांचे, प्रत्येक भक्त जे आहे ते या ठिकाणी सेवा देत असल्याचं पाहायला मिळतंय. काही अंतरावर जर पाहायला गेलं तर पूर्ण जे लागणारं जे साहित्य आहे, भांडे असतील स्वयंपाकासाठी, प्रत्येकजण या ठिकाणी राबत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मांडे जेवणाची तयारी जर पाहायला गेलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडिया, बीड.